शिक्षक मित्रांनो नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यासाठीची टॅब आता सुरू झालेली आहे. आपल्या मोबाईलच्या साहाय्याने स्टुडंट पोर्टलवरील विद्यार्थी प्रमोशन कसे करायचे ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या मोबाईलच्या साहाय्याने स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन करण्यासाठी आपण आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला स्टुडंट पोर्टल हे सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे. स्टुडंट पोर्टल सर्च केल्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीने एक student dot Maharashtra dot G O V dot in he link open होईल. या लिंकवर क्लिक केल्याच्यानंतर स्टुडंट पोर्टलचे होमपेज आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी एक आपल्याला शाळासाठी नवीन सूचनेची एक विंडो दिसेल. यामध्ये आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेला क्लोज करायचं आहे आणि या लॉग इन पेजवर युजरनेम म्हणजे जो काही आपल्या शाळेचा युडायस कोड आहे तो इथे आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर त्याखाली पासवर्ड आणि खाली कॅप्चा कोड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी आपण शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करणार आहोत. दिलेला कॅप्चा कोड इथे टाकून घेऊया. या ठिकाणी शाळेचा युजर I D, password आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर आपण लॉग इन करणार आहोत. स्टुडंट पोर्टलवर लॉग इन केल्याच्या नंतर स्टुडंट पोर्टलचं होम पेज आपल्यासमोर या पद्धतीनं ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला शाळेच्या मुख्याध्यापकची माहिती दिसेल. यामध्ये काही बदल करायचा असल्यास त्यामध्ये आपण बदल करून सेव्ह करू शकता. आता आपण बघूया शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी विद्यार्थी प्रमोशन कसे करायचे. यासाठी डाव्या बाजूला जो काही मेनूबार आपल्याला दिसत आहे या मेनूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मेनूवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने खालील आपल्याला ह्या सब टॅब दिसत आहेत. या ठिकाणी जी काही प्रमोशन टॅब आहे, प्रमोशन टॅबमध्ये first standard to eighth standard यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. प्रमोशन टॅबला क्लिक केल्याच्यानंतर या पद्धतीनं माहिती आपल्याला आता दिसत आहे. स्टुडंट स्टॅटिस्टिक्स फॉर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे काही आपल्या वर्गामध्ये विद्यार्थी होते त्यांची संख्या आपल्याला इथे दिसत आहेत आणि त्याच्याच पुढे स्टुडंट स्टॅटिस्टिक्स फॉर दोन हजार चोवीस आणि पंचवीस यामध्ये no data available in table दाखवत आहे, कारण तेवीस चोवीस या वर्षातील विद्यार्थ्यांचं प्रमोशन अजून आपण इथे केलेलं नाही. तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचं प्रमोशन केल्याच्या नंतर चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला हा डाटा अवेलेबल होणार आहेत. तर तेवीस चोवीसमधील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यासाठी आता आपल्याला इथे दुसरी, तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी या वर्गातील विद्यार्थी दिसत आहेत. या विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यासाठी हे स्टँडर्ड आणि डिव्हिजन आणि स्टुडंट काउंट ह्या टॅब आता आपल्याला इथे दिसत आहे. तर दुसऱ्या वर्गाचं जे काही मुले आहेत त्या मुलांचं प्रमोशन करण्यासाठी स्टुडंट काउंटच्या खाली जी काही विद्यार्थी संख्या दिसत आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टुडंट काउंट खाली क्लिक केल्याच्यानंतर खाली ह्या पद्धतीने माहिती दिसेल. फ्रॉम स्टँडर्ड म्हणजे तो मागच्या शैक्षणिक वर्षात दुसरीत होता, फ्रॉम डिव्हिजन म्हणजे कोणत्या तुकडीत होता, आणि आता टू स्टँडर्ड म्हणजे तो आता तिसरीमध्ये येणार आहे, आणि टू डिव्हिजन म्हणजे कोणत्या तुकडीत येणार आहे. आणि खाली त्या विद्यार्थ्याचा general register number, student I D, student name, gender, date of birth, requested for transfer no, आणि प्रगत अप्रगत. तर या ठिकाणी प्रगत हे जे काही ऑटोमॅटिक डिफॉल्ट इथे आहे ते त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. आणि खाली जे काही प्रमोट बटन आहे, टॅब आहे, त्या प्रमोटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला are you sure to promote this student याप्रमाणे एक प्रश्न विचारला जाईल, त्याला ओके करायचं आहे. त्याला ओके केल्याच्यानंतर प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली असा मेसेज आला म्हणजे इयत्ता दुसरीच्या मुलाचं प्रमोशन इथे सक्सेसफुली आता झालेलं आहे. याच पद्धतीनं आता आपण तिसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणार आहोत. तिसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करण्यासाठी त्या वर्गासमोरील विद्यार्थी संख्येवर क्लिक करायचं आहे. विद्यार्थी संख्येवर क्लिक केल्यानंतर त्या वर्गातील पूर्ण विद्यार्थी इथे दिसतील. त्यांचे I D, नाव आणि प्रगत अप्रगत हा डेटा चेक करून प्रमोट या बटनावर पुन्हा आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा are you sure to promote the student याला ओके करायचं आहे. यानंतर पुन्हा प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल, त्याला ओके करायचं आहे. याच पद्धतीनं पुढील वर्गातील एक एक करत सगळ्या वर्गाचे प्रमोशन आपल्याला करायचं आहे. या पद्धतीनं चौथीच्या मुलांचं आता आपण इथे प्रमोशन करणार आहोत. चौथीतील मुले या ठिकाणी दोन विद्यार्थी आहेत, त्यांची माहिती चेक करून प्रमोट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा are you sure to promote the student, okay, promotion completed successfully. या पद्धतीनं या तीन वर्गाचं प्रमोशन झालेलं आहे. आता सहावीच्या वर्गातील मुलांचं प्रमोशन आपण करणार आहोत. सहावीच्या वर्गामध्ये या ठिकाणी तीन विद्यार्थी दिसत आहेत. या तीन विद्यार्थ्यांचं प्रमोट या बटनवर क्लिक करून आपण त्यांचं प्रमोशन करणार आहोत. Are you sure to promote the students, okay, promotion completed successfully. आता या ठिकाणी फक्त सातवीच्या वर्गातील मुलांचं प्रमोशन बाकी राहिलेलं आहे आणि ह्या शाळेमध्ये पुढे आठवीचा वर्ग नाही आहे. तर या सातवीच्या वर्गातील जे काही मुले आहेत ते आता प्रमोशन केल्याच्या नंतर किंवा ते प्रमोट झाल्याच्या नंतर ते ड्रॉपबॉक्समध्ये आपल्याला दिसतील, जेणेकरून पुढील शाळेतील ते ज्या शाळेमध्ये दाखल होतील ती शाळा तुम्हाला रिक्वेस्ट पाठवून ते विद्यार्थी तिकडे ट्रान्सफर करून घेणार आहेत. तर या शेवटच्या वर्गातील विद्यार्थ्यांचं मुलांचं प्रमोशन हे ड्रॉपबॉक्समध्ये होते, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. तर शेवटच्या वर्गातील मुलांचं म्हणजे सातवीच्या वर्गातील मुलांचं प्रमोशन आता आपण इथे करणार आहोत. सातवीमध्ये एकूण तीन विद्यार्थी आहेत, यांचं प्रमोट या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर प्रमोशन कम्प्लिटेड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे, याला ओके करायचं आहे. आता बघा, स्टुडंट स्टॅटिस्टिक्स फॉर दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये नो डाटा अवेलेबल दाखवत आहेत, म्हणजे मागच्या शैक्षणिक वर्षातील सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन आता इथे झालेलं आहे. आणि जो काही पुढे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे स्टुडंट स्टॅटिस्टिक्स फॉर दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही टेबल आहे यामध्ये आपल्याला तिसरी, चौथी, पाचवी आणि सातवीच्या वर्गामध्ये विद्यार्थी दिसत आहेत. म्हणजे तेवीस चोवीसमध्ये जे काही विद्यार्थी आपल्या शाळेत होते त्या सर्व विद्यार्थ्यांचं इथे प्रमोशन झालेलं आहे. आणि डाव्या बाजूला ड्रॉपबॉक्समध्ये तुम्ही बघू शकता की स्टँडर्ड एट स्टँडर्ड आणि स्टुडंट काउंट तीन आहे, म्हणजे आपल्या वर्गामध्ये सातवीच्या वर्गात जे काही विद्यार्थी होते ते आता ड्रॉपबॉक्समध्ये आपल्याला दिसत आहेत. तर या पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन आपल्याला करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.